नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचा भीषण अपघात झाला असून ती गंभीर दुखापत झाली आहे. तर चला पाहूया कोणती आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. सहज सुंदर अभिनयाने प्रेक्षकांची मन जिंकणारी अभिनेत्री म्हणजेच निशिगंधा वाड. त्यांनी हिंदी मराठी कलाविश्वामध्ये स्वतःची अशी वेगळीच ओळख निर्माण केली आहे. नुकतंच निशिगंधा यांची प्रकृती बिघडल्यामुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. इतर कलाकारांना सुद्धा मोठा धक्का बसला आहे. मालिकेतील एका सीनच्या चित्रीकरणादरम्यान निशिगंधा वाड घसरून पडल्या आहेत, त्यामुळे त्यांच्या पायाला दुखापत झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कलर्स टीव्हीवरील सुमन इंदोरी या हिंदी मालिकेच्या सेटवर अभिनेत्री निशिगंधा वाड यांचा अपघात झाला आहे. यामुळे मालिकेतील तातडीने निशिगंधा वाड यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. निशिगंधा वाड यांची प्रकृती आता स्थिर आहे अशी माहिती मिळाली आहे. डॉक्टरांनी त्यांना आराम करण्याचा सल्ला दिला आहे. तसेच या घटनेनंतर सुमन इंदोरी या मालिकेच्या प्रोडक्शन टीमने सुरक्षिततेच्या कारणास्तव आणि खबरदारीचा उपाय म्हणून चित्रीकरण तात्पुरतं थांबवलं आहे. तर मित्रांनो, निशिगंधा वाड यांची प्रकृती लवकरात लवकर बरी व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. तोपर्यंत धन्यवाद.